नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. बाणगंगा हा संपूर्ण प्रकल्प महापालिकेसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे आणि आता मी ह्या बाणगंगा तलावाच्या परिसरातच आहे. हा परिसर येतो महापालिकेच्या डी वॉर्डच्या अखत्यारीत आणि ह्या संदर्भातच आपल्याशी बातचीत करण्यासाठी महापालिकेच्या डी विभागाचे जे वॉर्ड ऑफिसर आहेत शरद उघडे ते आहेत. सर, तुमचं स्वागत लोकमत मुंबईमध्ये.
नमस्कार.
बाणगंगा प्रकल्प महापालिकेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आणि मुंबईतलं एक धार्मिक स्थळ म्हणून बाणगंगेकडे पाहिलं जातं आणि ह्याचा जो काही संपूर्ण पुनर्विकास आहे तो पालिकेकडनं करण्यात येतोय. काय सांगाल, सविस्तर माहिती काय आहे याची?
बाणगंगा हे एक अतिशय महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे मुंबईतलं आणि इथे अनेक प्राचीन मंदिरं देखील आहेत. गेल्या वर्षी शासनातर्फे याला टुरिझम स्पॉट डिक्लेअर करण्यात आलं होतं आणि तदनंतर महापालिकेने याला प्रायोरिटी प्रकल्प म्हणून घोषित केला आहे. तर इथे अनेक अडचणी होत्या, जसे की ह्या टँकमध्ये बाणगंगा परिसरामध्ये अनेकशा झोपड्या होत्या ज्यांचं पुनर्वसन आवश्यक होतं आणि जवळजवळ 114 झोपड्यांचं पुनर्वसन करणं हा एक खूप मोठा चॅलेंज महापालिकेसमोर होता. परंतु सदर बाब आम्ही विथ सगळ्या प्रक्रिया पार पाडून संपूर्ण झोपड्यांना आम्ही नजीकच्या SRA प्रकल्पात देत आहोत. तर त्यामुळे जो विरोध असणार होता की इथून बाहेर कुठल्या तरी विभागात शिफ्ट होणं वगैरे, तर तो संपूर्णतः या एका इनिशिएटिव्हमुळे निकाली लागला आहे. आणि सद्यस्थितीमध्ये बाणगंगा टँकच्या आतील 14 जे झोपड्या होत्या तर त्यांना आम्ही इथून शिफ्ट केलेलं आहे आणि त्यामुळे आता आपण बघत आहात की तो परिसर संपूर्ण मोकळा झालेला आहे आणि बऱ्याचशा ज्या समस्या, जे मेजर चॅलेंजेस होते ते निकाली लागलेले आहेत. त्यानंतर महापालिकेने निविदा काढून इथे गेले 4 महिन्यापूर्वीपासूनच कामं सुरू केले आहेत, ज्यामध्ये हेरिटेज रिस्टोरेशनची कामं आहेत आणि पाण्याची गुणवत्ता वाढावी याकरता गाळ काढणे, त्यानंतर तिथे एरेटर लावणे, आजूबाजूचे फुटपाथ करणे, इल्युमिनेशन करणे, लाईटिंग करणे आणि त्यानंतर फेज 2मध्ये महापालिकेमार्फत रामकुंड आहे त्याचा रिस्टोरेशनचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. तसेच इथे एंट्री आणि एक्झिट त्याचा कंट्रोल ॲक्सेस करण्याचं देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यामध्येच सर्व जे मंदिरं आहेत त्यांचं देखील एक युनिफॉर्म पद्धतीने एक ॲज फसाड जे असतात आपण ते संपूर्ण एक युनिफॉर्म करणार आहोत.
आणि ह्या संपूर्ण प्रोजेक्टसाठी एकूण खर्च किती येणार आहे आणि किती वेळ लागणार आहे ह्या संपूर्ण प्रकल्पासाठी?
फेज 1 करता महापालिकेने 6 कोटीच्या निविदा काढल्या होत्या आणि हे कामं देखील सुरू झाले आहेत आणि मान्सूनच्या पूर्वीपर्यंत सुरू म्हणजे 31 मेपर्यंत फेज 1ची कामं पूर्ण झालेली असतील. फेज 2ची देखील कामं लवकरच हाती घेण्यात येणार आहेत आणि पुढील 6 महिन्यामध्ये ती देखील कामं पूर्ण केली जातील.
इथे आता आपण बघितलं तर अनेक ज्या काही पुरातन अवशेष आहेत, इथे मंदिरं असतील तर ती सुद्धा काही वर्ष जुनी आहेत. तर मग ह्या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत जे काही पालिकेकडनं काम करण्यात आलं त्या कामादरम्यान काही पुरातन अवशेष किंवा काही पुरातन मंदिरांमध्ये काही अशा गोष्टी सापडल्यात का?
हे काही इथली स्ट्रक्चर्स रिमूव्ह केल्यानंतर आम्हाला अनेक प्राचीन वास्तू इथे सापडल्या आहेत. आता आपण बघत आहात की त्यातल्या अनेक काही शतकापूर्वीच्या आहेत. आता त्याचं आमचे आर्किटेक्ट आणि आर्किओलॉजिकल सर्वे जे आहेत त्यांच्यामार्फत त्याचं प्रिझर्वेशन कशा पद्धतीने करता येईल ते देखील आता आम्ही पार पाडत आहोत.
आणि एकूणच हा जो प्रकल्प आहे तर त्यामध्ये तुम्ही म्हणालात तसं की नागरिकांसाठी किंवा इथे जे राहणारे होते तर ते अनेक पिढ्यांपासून राहत आहेत, तर या नागरिकांचा तुम्हाला कुठे काही विरोध आला का जेव्हा तुम्ही हे काम हाती घेतलं तेव्हा?
मी याबद्दल असं सांगू इच्छिते की एखादा प्रकल्प ज्यावेळी आपण हाती घेतो तर सदर काही लोकांचं जे विस्थापन होत असतं तर त्यांना नियर बाय लोकॅलिटीमध्ये जर शक्य झाल्यास, बऱ्याच प्रकल्पामध्ये शक्य होऊ शकत नाही, पण ह्या प्रकल्पामध्ये ते शक्य झाल्यामुळे तसा विरोध नव्हता. आणि एकूणच इथल्या ज्या डेव्हलपमेंट होत्या तिथल्या आजूबाजूचे नागरिक आणि GSB trust या सगळ्यांनीच आम्हाला सहकार्य केलं आहे.
आपण आता बोलतोय की हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे पालिकेसाठी, तर येणाऱ्या काळात इथं नागरिकांना किंवा जे येणारे भक्त आहेत, जसं की त्रिपुरारी पौर्णिमा हा इथला मोठा उत्सव असतो, तर येणाऱ्या काळात जे कोणी भाविक येतील तर त्यांच्यासाठी पालिकेकडनं कुठल्या सुविधा आहेत ज्या या बाणगंगा परिसरात नागरिकांना मिळतील?
महापालिका आणि GSB trust आहे, त्याच अनुषंगाने शासनाचे पण अनेक बाबी इथे होत असतात. तर ज्यावेळी इथे वेगवेगळे कार्यक्रम होतील त्यावेळी महापालिकेतर्फे स्वच्छता पुरवण्याचं असेल, सुरक्षेच्या संदर्भातील असेल किंवा कार्यक्रमाच्या नियोजनाच्या मध्ये देखील महापालिकेचा सहभाग असेल. आतापर्यंत तो अनेक बाबतीत होताच, परंतु आता नवीन रेस्टोरेशन झाल्यानंतर मोठ्या पद्धतीने महापालिकेच्या याच्यामध्ये सहभाग असेल, जेणेकरून मुंबईकरांसाठी आणि एकूणच शहरासाठी एक चांगलं प्रेक्षणीय स्थळ आणि धार्मिक स्थळाची एक खुलं करण्यात येईल.
यासाठी इथे येणाऱ्या भाविकांकडनं किंवा जे कोणी पर्यटक येतील त्यांच्याकडनं काही पैसे किंवा काही फीज आकारण्यात येईल का?
मला वाटतं अशा पद्धतीचं कुठलंही नियोजन नाही आहे आतापर्यंत, तर तसं नाही आहे, यानंतरही कदाचित तसं नसेल.
आणि सर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे की पितृपक्षामध्ये इथे सगळ्यात जास्त प्रमाणात अनेक धार्मिक विधी जे आहेत ते केले जातात आणि पितृपक्षानंतर जर का आपण बाणगंगेचं चित्र पाहिलं तर पाण्याचं प्रदूषण म्हणा किंवा जे मासे आहेत ते असे मेलेले असतात की जे पाण्यावरती ते तरंगतात, तर या संदर्भात कुठलं पालिकेकडनं नियोजन आहे?
पितृपक्षात ही दरवर्षी ही बाब समोर येते आहे, तर त्याचं योग्य प्रकारे नियोजन करण्यासाठी एकतर नागरिकांना या बाबतीत अवेअरनेस करण्याचं एक काम महापालिकेमार्फत केलं जाणार आहे आणि एक डेडिकेटेड फॅसिलिटी उभी करून जेणेकरून तिथेच पितृपक्षामध्ये नागरिकांनी सगळं नियोजन करावं या अनुषंगाने देखील महापालिका कार्यरत आहे. येणाऱ्या पितृपक्षामध्ये महापालिकेमार्फत योग्य प्रकारे GSB ट्रस्टसोबत नियोजन केलं जाईल आणि ही दरवर्षाची जी मासे मरण्याची समस्या आहे ती कमी केली जाईल. आणि भविष्यामध्ये रामकुंड जर झालं तर त्यामध्येच मोस्टली विधी केले जातील, जेणेकरून इथल्या विधीचं प्रमाण कमी होऊ शकेल.
आणि सर, याच भागात आपण बघितलं तर अनेक जुनी मंदिरं आहेत, त्याचसोबत काही दीपस्तंभ देखील आहेत, तर त्या पद्धतीचं जे काम आहे तर ते कसं होणार आहे?
तर आता आपण पाहत असाल तर अनेक जे दीपस्तंभ आहे त्यांचं रिस्टोरेशनचं काम ऑलरेडी सुरू आहे आणि एक पुढील काही दिवसांमध्येच ते पूर्ण देखील होईल. तर दीपस्तंभ संपूर्ण पूर्ण होणार आहेत आणि काही फेज 2 आणि फेज 3मध्ये आम्ही मंदिरांच्या अवतीभोवतीचा परिसर देखील घेतलेला आहे.
तर आपल्यासोबत आता डी विभागाचे अधिकारी होते आणि संपूर्ण हा जो बाणगंगेचा प्रकल्प आहे तो कशा पद्धतीनं होईल, किती कालावधीत पूर्ण होईल या संदर्भात त्यांनी सविस्तर माहिती लोकमत मुंबईशी बोलताना दिली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.